लूट करणारे चारही आरोपी 24 तासांच्या आत पोलिसांच्या ताब्यात. पिंपळगाव पोलिसांची कामगिरी. पिंपळगाव बसवंत शहरातील खळबळजनक घटना. दोन मोटरसायकलवरून आलेल्या चार जणांनी एका आडत्या व्यापाऱ्याला बंदुकीसारख्या अवजाराचा धाक दाखवत मोबाईलसह 6 लाख रुपये लुटल्याचा धक्कादायक प्रकार पिंपळगाव बसवंत शहरात घडला होता. या प्रकरणाचा पिंपळगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासांच्या आत छडा लावत आरोपींना जेरबंद केले आहे. आरोपींमध्ये मुख्य संशयित आरोपी पवन नाना नेमनार वय वर्ष 24, नितीन भाऊसाहेब कडाळे वय वर्ष 24, दोघेही राहणार चिंचखेड रोड, तर ज्ञानेश्वर लोखंडे वय वर्ष 23, जहीर फिरोज पठाण वय वर्ष 19, दोघेही राहणार वणी रोड यांना अटक करून जेरबंद करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी तपासाची चक्र फिरवली आणि पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे, निलेश जाधव, विकास वाळुंज, गोकुळ खैरनार, संतोष ब्राह्मणे यांचे पथक तयार केले. या पथकाने गुप्त बातमीदार व CCTV फुटेजच्या मदतीने चारही संशयित आरोपींना शिताफीने 24 तासांच्या आत जेरबंद केले. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहेत.